नमस्कार, मी ऋतुजा. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी जर आपल्याला संपूर्ण कोकणातील आणि मुंबईतील लोकप्रिय JPR चॅनलचं Aapl Konkan हे चॅनल दिसत नसेल तर आजच आपल्या जवळच्या केबल ऑपरेटरशी संपर्क साधा आणि जाहिरातींसाठी सुद्धा खाली दिलेल्या नंबरवरती नक्की संपर्क करा. शिराळा तालुक्याचा पश्चिम भाग हा भाताचा आगार म्हणून ओळखला जातो. या परिसरामध्ये रोहिणी नक्षत्रात धूळ वाफेमध्ये पेरणी केली जाते. यावर्षी मे महिन्यापासूनच पावसाची संततधार तर काही वेळा अतिवृष्टीचाही पाऊस पडलाय. त्यामुळे परिसरातली धूळ वाफेची भात पेरणी खोळंबलेली होती. इथल्या शेतकऱ्यांनी भाताची तरवाई टाकली होती आणि ह्या परिसरात भात तरवाची लागण करण्यासाठी शेत शिवारामध्ये चिखलगुट्टा आणि महिला ह्या गाणी म्हणत भाताची लागण करत असल्याचे चित्र सध्या दिसून येत आहे.
तुझ्यासाठी जीव वेडा झाला. तुझ्यासाठी जीव वेडा झाला. देवा उशीर लाविला, तुझ्यासाठी जीव वेडा झाला. कारी लाविला, तुझ्यासाठी जीव वेडा झाला. तुझ्यासाठी देवा सोडिले घरदार, मोडिला संसार, जीव वेडा झाला. तुझ्यासाठी देवा सोडिले घरदार, मोडिला संसार, जीव वेडा झाला. देवा उशीर लाविला, तुझ्यासाठी जीव वेडा झाला.
हे बघा, मे महिन्यामध्ये पाऊस लय चालू झाला, त्याच्यामुळं आम्ही काट्या रोहिणीचे नक्षत्र असतात त्याच्यामध्ये आम्ही हे तरव पेरलेलं आहे धूळ वापण. म्हणजे आम्ही पहिली धूळ वापणच पेरत होतो, पण पावसामुळं आता चिखलातनं पेरल्यात या. मग आम्हाला कुरी टोकन काय करता आलं नाही, त्याच्यामुळं आता आम्ही हे चिखल बिकल करून लोटरनं आवतानं आम्ही आता लावण करतो या रोपं लावणार, असं रोप लावणार.
मी एसलेवाडी गावचा रहिवासी असून माझे नाव शंकर एसले आहे. मी या गावचा पोलीस पाटील आहे. आमच्या खरीपाच्या पेरण्या येत्या 11 मेपासून अतिवृष्टी म्हणजे पावसाचं प्रमाण जादा असल्यामुळे आमच्या खरीपाच्या पेरण्या राहिलेल्या आहेत. खरीपाच्या पेरण्या राहिल्यामुळं आम्ही पर्यायी व्यवस्था करून तरवा टाकून चिखलगुट्टा करून आम्ही आता चिखलणी करून चिखल रोपं लावण्यासाठी चालू आहे.